शिवस्वराज्य युवा संघटनेच्या वतीने जाहीर आव्हान. शिवस्वराज्य पंढरीरत्न पुरस्कार सोहळा 2025 आयोजित करण्यात आले आहे. तरी आपले प्रस्ताव पाठवण्यात यावे. उत्कृष्ट संपादक व पत्रकार, उत्कृष्ट वकील, उत्कृष्ट साहित्य लेखक, उत्कृष्ट डॉक्टर वैद्यकीय, उत्कृष्ट प्रशासकीय अधिकारी, उत्कृष्ट कलाकार, उत्कृष्ट शिक्षक शिक्षिका, इतिहास अभ्यासक, उत्कृष्ट उद्योजक, उत्कृष्ट सामाजिक प्रतिष्ठान व संघटना, उत्कृष्ट सायकलिंग रनिंग, उत्कृष्ट वारकरी संप्रदाय महाराज व कीर्तनकार, उत्कृष्ट समाजसेवक, उत्कृष्ट फोटोग्राफी, उत्कृष्ट निवेदक सूत्रसंचालक शीघ्रकवी. शिवस्वराज्य युवा संघटन महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने शिवस्वराज्य पंढरीरत्न पुरस्कार देऊन सन्मानित व गौरवण्यात येणार आहे. तरी सर्व आपले प्रस्ताव मोबाईल नंबर मोहन भाऊ बागल 9604817235 व 9730741440 या नंबरवरती पाठवण्यात यावे. टीप: आपल्या प्रस्तावाची माहिती संपूर्ण मराठी देण्यात यावी.